विजयनगरमध्ये एका हॉटेलसमोर रिक्षा चालकावर रोड आणि एडक्याने हल्ला करून गंभीर जखमी केले. ही घटना चोवीस डिसेंबर रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी शैलेश बाबासाहेब खरात वय सव्वीस राहणार विजयनगर सांगली यांच्या फिर्यादीवरून अर्जुन संजय कोकाटे वय बत्तीस राहणार मंगळवार पेठ मिरज आणि सागर यमकर पूर्ण नाव माहीत नाही वय चौतीस राहणार सावळी रोड मिरज या दोघांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित आरोपी अर्जुन कोकाटे यांनी फिर्यादीस फोन करून तू सुदाम मोहिते आणि संतोष कलकुटके या दोघांना काय शिकवतोस, तू आमच्यात भांडणे लावतोस असे म्हणून फिर्यादीस शिवीगाळी केली आणि तू कुठे आहेस अशी विचारणा केली असता फिर्यादी आणि मी हॉटेल पिंक स्टार येथे थांबलो आहे असे सांगितले. थोड्या वेळानंतर दोघे संशयित आरोपी तेथे त्याच्या मोटरसायकलवरून आले. त्यावेळी फिर्यादी यांनी संशयित आरोपीस अर्जुन यास तू मला फोन करून शिवीगाळ का केलीस अशी विचारणा केली असता संशयित आरोपी अर्जुन याने सुदाम आणि संतोष या दोघांना काय शिकवतोस, तू आमच्यात भांडणे लावतोस असे बोलत असताना संशयित आरोपी अर्जुन याने त्याच्या हातातील लोखंडी रॉडने फिर्यादीच्या डाव्या हातावर आणि उजव्या पायाच्या नळीवर जोराने मारहाण करून गंभीर जखमी केले. त्यानंतर संशयित आरोपी सागर याने त्याच्या लोखंडी एडक्यासारख्या हत्याराने फिर्यादीच्या उजव्या पायाच्या नळीवर मारून गंभीर जखमी केले. संशयित आरोपी अर्जुन याने त्याच्या आणलेल्या मोटरसायकलवरून मिरजच्या दिशेने निघून जात असताना संशयित आरोपी अर्जुन हा फिर्यादी म्हणाला की तू वंटमुरे कॉर्नरच्या पुढे यायचं नाही, आलास तर तुला मारीन अशी धमकी देऊन फिर्यादीस गंभीर जखमी करून निघून गेले आहेत. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी दोघांच्या विरोधात रात्री नऊ वाजता गुन्हा दाखल केला आहे.